अकोल्यामधील जिल्हा परिषद कर्मचारी भवन इथे सुनयनादेवी आणि रवी गोयंका तसंच रानमित्र संस्थेच्या वतीनं लिटिल ग्रीन्स पर्यावरणपूरक प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनात एकाच ठिकाणी विविध प्रजातींच्या वृक्षांचं प्रदर्शन लावण्यात आलं. पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक नक्षत्राशी संबंधित असणाऱ्या सत्तावीस नक्षत्रांच्या वृक्षांचं महत्त्व, त्याचे गुणधर्म, फायदे याची विस्तृत माहिती असणारी नक्षत्र वृक्ष प्रदक्षिणा करण्याची संधी यावेळी उपलब्ध झाली होती. या माध्यमातून वृक्षांच्या संवर्धनाचा संदेश दिला जात असल्याची माहिती रानमित्रच्या संस्थापिका पल्लवी दिवेकर यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
नक्षत्रांच्या म्हणजे त्याची झाडं आहेत हे लोकांना माहित नाही. आपल्याकडे सत्तावीस नक्षत्र आहेत आणि असं म्हणतात की प्रत्येक नक्षत्राचं एक आपलं झाड आहे. मग त्याचं महत्व काय, तर खूप पौराणिक महत्व आहे. इथे तुम्ही पाहाल की आम्ही त्यांचं महत्वही इथे लिहिलेलं आहे, जेणेकरून जनसामान्यांना ही कोणती झाडं आहेत त्याचं महत्व काय. काही काही झाडं असतात जी प्रोटेक्शनसाठी आहेत, काही आहेत जी तुम्हाला आध्यात्मिक शांतता देतात, काही असं म्हणतात की ती लावल्याने तुमचं सामर्थ्य किंवा हेल्थ सुधारते. तर त्यांचं काय काय महत्व आहे इथे तुम्ही पाहताय. मग त्यात वड, पिंपळ, शमी ही आपली भारतीय वंशातील झाड आहेत आणि अशी सत्तावीस आहेत, तर खूप मोठी लिस्ट होणार आहे.
प्रत्येक ठिकाणी आम्ही त्याबद्दल एका नक्षत्र एक नक्षत्र दिलाय, त्याच्या खाली त्याची माहिती दिली आहे, जेणेकरून लोकांना सत्तावीस नक्षत्र तर कळावी, त्यांची वृक्ष कळावी आणि त्याविषयी संपूर्ण माहिती मिळावी.
दिवाळीच्या निमित्तानं विविध प्रकारच्या भेटवस्तूंची देवाणघेवाण होत असताना प्रवासाची उत्तम